Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
गीतेंचा जे आमचे कार्यकर्ते असं ते सांगतात, खरं काय खोटं काय हे आपल्याला बघावं लागेल. धनंजय मुंडे साहेबांचे राईट हँड आहे आणि लेफ्ट हँड आहे, नाहीतर जे अख्खा मतदारसंघ बघतात त्यांची पार्श्वभूमी आपण जर बघितली, परळी हा जो भाग आहे तिथं असणारे सामान्य लोक खूप मना मनापासून चांगली लोक आहेत, पण जे नेते आहेत आणि खास करून मी मुंडे साहेबांबद्दल नाही तर पंकजाताईंबद्दल बोलत नाही, कारण का धनंजय मुंडे साहेब तिथं गेल्यानंतर त्यांचं पण खूप चालतं असं नाही. त्यांचे कुठले तरी पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, ते परळी मतदारसंघ ते स्वतः चालवतात. ती व्यक्ती कोण हे आपल्याला बघावं लागेल. राहिला प्रश्न गीतेंचा, जे आमचे कार्यकर्ते असं ते सांगतात, खरं काय खोटं काय हे आपल्याला बघावं लागेल. त्या भागामध्ये जे धनंजय मुंडे साहेबांचे राईट हँड आहे आणि लेफ्ट हँड आहे, नाहीतर जे अख्खा मतदारसंघ बघतात त्यांची पार्श्वभूमी आपण जर बघितली तर ते असेच गोल गोल काही गोष्टी करण्यामध्ये माहीर आहेत. त्यामुळे त्या बाबतीत पोलीस प्रशासनाने खऱ्या अर्थाने लक्ष देऊन काम करण्याची जरूरत आहे. आणि परळीमध्ये असणारे जे आत्ताचे पोलीस आहेत त्यांनी न बघता एक चांगला पोलीस अधिकारी तिथं पाठवून काय खरं काय खोटं हे आपल्याला बघावं लागेल. जोपर्यंत खऱ्या गोष्टी पुढे येत नाहीत तोपर्यंत धनुभाऊंनी सांगितलेलं नाव हे खरं आपल्याला ठरवता येणार नाही. कारण तेच बबन गीते ज्यांनी तिथं बूथ ताब्यात ज्या पद्धतीने भाजप घेत होते ते लोकांसमोर पुढे आणलं, त्याच बबन गीतेवर आता एक वेगळं तिथं कुठेतरी नाव घेतलं जाते असं मला वाटतं. नाही तर अडकवण्याचा प्रयत्न बबन गीतेला केला जातोय असं आता तरी वरून वरून वाटतंय.
संभाजी राईट हँडचा उल्लेख केला तर राईट हँड काल आंदोलनामध्ये देखील बसल्याचं पाहायला मिळालं. काल दिवसभर धरणे आंदोलन पोलीस स्टेशनच्या बाहेर सुरू होतं आणि त्यांचा प्रामुख्याने प्रश्न होता की बबन गीतेला अटक लगेच झाली.
आता कुठेतरी येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना भीती वाटत असावी म्हणून हळूहळू आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारे जे कुठले पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ज्यांनी लोकशाहीला पाठिंबा दिला, तिथं बूथ ताब्यात घेत असताना त्याचा विरोध करत अधिकाऱ्यांपर्यंत, लोकांपर्यंत, मीडियापर्यंत तो आवाज नेला, अशा लोकांना आता अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा केला जाईल. त्यामुळे जी व्यक्ती मी बोलत आहे, जे right and left hand Munde साहेबांचे आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय हे कुठेतरी आपल्याला बघावं लागलं. त्याच्याच बरोबर तिथे जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत, गरीब व्यावसायिक आहेत, त्यांना जाऊन एकदा विचारा की तिथं काय पद्धतीचं राजकारण केलं जातं आणि वसुली कशी केली जाते, याच्यावरनं अंदाज येईल परळीमध्ये काय चाललंय. लोक प्रेमाची आहेत, पंकजाताई पण खूप मनापासून लोकांच्या हितासाठी काम करतात, धनुभाऊंबद्दल पण आम्हाला काय बोलायचं नाही, पण तिथं जे सर्व त्यांचे खालचे पदाधिकारी आहेत ते कशा पद्धतीने तिथं वसुली करतात आणि वातावरण काय निर्माण त्यांनी केलंय हे तिथं गेल्यावरच आपल्याला कळेल.